नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
आज मी आलो आहे संघर्ष क्रिकेट क्लब गवंडगाव. याच्यामधले हे आमचे तरुण क्रिकेटर. हे आतापर्यंत मोबाईलमधला गेम खेळत होते, पण मी यांना सांगितलं की तुम्ही मोबाईलमधला गेम न खेळता ग्राउंडवरचे खेळ खेळा. आणि मी यांना बॅट, बॉल आणि टंप देऊ केलेला आहे. ह्या तरुण मंडळींनी मोबाईलमधले गेम न खेळता ग्राउंडमधले गेम खेळावे, ही ह्या तरुणांना सांगण्याची काळाची गरज आहे. कारण की ग्राउंडमधले जर हे तरुण खेळ खेळतील तर यांची बुद्धी शार्प राहील, यांच्यामध्ये चपळता येईल हरणासारखी. आणि जर हे जर उद्याचं भविष्य असतील तर यांनी निश्चितच ग्राउंडवरचे खेळ खेळणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हीच सांगा तुमच्या कमेंटमध्ये, आपल्या गावातल्या, आपल्या महाराष्ट्रामधल्या तरुणांनी मोबाईलमधले गेम खेळावे का ग्राउंडमधले गेम खेळावे? एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.